तर आज आलो मी मासोद, म्हणजे परतवाडा ते चांदूर बाजार जो रस्ता आहे, ते कुरळच्या अलीकडे इकडच्या बाजून गेले की हे मासोदचा रस्ता जाते. तर हा रस्ता बांधण्यात चालू आहे. बापरे, रस्ता होय का काय हो राजो, एकदम समृद्धी सारखीच क्लिअरिटी दिसणार मला त्या रस्त्याची. हा रस्ता बांधणं चालू आहे. या रस्त्याचं बांधकाम म्हणते बेंगलो, पण या रस्त्याच्या ना इकडच्या बाजून तुम्हाला एक शेड नेट दिसून राहिला काय? त्याले हे शेडनेट आहे. या शेडनेटात की नाही ढोबळ्या मिरच्या असतात, या ढोबळ्या मिरची केली आहे लागवड. या रस्त्याचं या पद्धतीनं काम चालू आहे. काम कायचं, पुरं बेंगेल आहे काम. त्याच्यानं या पुऱ्या प्लॉटवर याचा पुरा धुरळा उडला असा शेतकऱ्यानं केला आरोप. आणि त्याची जी ढोबळी मिरची आहे की नाही, तिचा पुरा या पुरा वाजला खकाना. चला माझ्यासोबत, तुम्हाला मी दाखवतो. चला बरं अंदर. तर या ढोबळ्या मिरचीच्या प्लॉटात मी सध्या आलो. अरे, ढोबळी मिरची नावालेच राहील ना, निरा अगरबत्तीच्या काड्याच होऊन गेला ना पुरी पुरी. पा मिरची, हे बा, हे बा, हे सडली, सडली पुरी पुरी राजो. बाजारात जर घ्यायला गेलो ना तर 40 आणि 50 रुपये पाव हे मिरची भेटते. या शेतकऱ्यानं छातीले माती लावून आपल्या वावरात, कसं आहे भाऊ, एक तर कसं आहे, नोकरी धंदे नसले ना माणसाले वावरातच काहीतरी प्रयोगाचं करावं लागते आणि त्याच्यानं त्यानं हा प्रयोग लावला. पण या रस्त्याच्या येणाऱ्या धुरळ्याच्यानं हे जे टोटलच्या टोटल तुम्ही पहा, पहा, हे पान आहे, या पानावर धुरळा किती बसला आहे, पहा, हा पहा, हा पहा, हे पुरा धुरळा बसला, दिसला का हातावर मला? या धुरळ्याच्यानं यायच्या वावरातला पुरा जो मिरचीचा प्लॉट आहे, हा पुरा पुरा बसला. बरं, हेच नाही, या याच्यावरच नाही, वर त्या शेडनेटवर धुरळा पहा किती, एकदम पुरं कोयकलं लागे, अभय दिसत नाही. तुम्ही जर वर जर पाहत असाल तर हे जे शेडनेट आहे की नाही, हे पुरा पुरं कैकून गेल्याच्यानं यायचा हा ढोबळ्या मिरचीचा जो प्लॉट आहे की नाही भाऊ, याचा पुरा पुरा झाला सत्यानाश. आता या शेतकऱ्याचं नेमकं म्हणणं काय ते आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत या वावराचे असणारे मालक आमचे किटुकले भाऊ. किटुकले भाऊ, पुराच खकाना वाजला राजा हो. काय झालं नेमकं मिरचीला?
पुरा धुरळ्यामुळे प्लॉट गेला.
हा.
रोडचं बांधकाम 6 महिने झालं चालू आहे.
हा.
6 महिन्यात त्यांनी मुरुम टाकून दिला आणि माती टाकून दिली. त्याच्यावर पाणी मारणं बंद आहे आणि कामही बंद आहे त्याचं. पूर्णपणे, पूर्णतः बंद आहे काम. ते जे ट्रक गिक चालले या रोडनं, त्या धुळीमुळे पूर्ण धुरळा या मिरचीवर येऊन राहिला. आणि मिरची त्यामुळे बेकार झाली. तिचं प्रकाश संश्लेषणच बंद झालं ना पूर्ण.
तर याचं असं म्हणणं आहे, फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण सध्या थांबलं. काऊन थांबला, काऊन बेंगला रस्त्याचं बांधकाम ते?
हे सरकार चेंज झालं तेव्हापासून हे पूर्ण हेच बंद पडलं. कामाच्या कामच बंद पडून राहिले. 6 महिने झाले. काम तिकून चालू होतं. हे सरकार चेंज झालं, काम बंद पडलं. याचं काय म्हणणं आहे, काय नाही. कोणी एखादा सडला कार्यकर्ता जाते, बंद करा, डांबर कमी आहे, गिट्टी कमी आहे, बंद. यात तर एक तर ठेकेदाराची चुकी असन, नाही तर यानं कोणाचे खाल्ले असन.
म्हणजे नेमकं काय खाल्लं असेल?
पैसे.
पण कसं काय बा तुम्ही आरोप करणार आहे पैसा जर खाल्ले असतील म्हणून?
म्हणजे हा रोडचं बांधकाम, पैसे जर खाल्ले नसते तर रोडचं बांधकाम चालू राहिलं असतं ना. त्यात जर मटेरियल ओरिजिनल असतं किंवा पद्धतशीर हे जर असतं, त्याचं बांधकाम चालू राहिलं असतं. कोणी एखादा येऊन जर त्या बांधकामावर अडचण आणत असन, आपण जर ठेकेदार व्यक्ती जर क्लिअर असन, तर त्यात अडचण यायलाच नव्हती पाहिजे हे बाकीची.
तर आता तुमचा मी हा पलाट पाहिला, हा पलाट नेमका धुळल्यानंच गेला का काही? याच्या अर्थ मला चुडला मुडला दिसणार म्हणजे मिरची होणार बिमारी.
हा कृषी अधिकाऱ्याचा अहवाल आहे. इथं 15-20 दिवसाच्या अगोदर कृषी अधिकारी येऊन गेलेले आहे. त्यांनी ते पूर्ण चेकिंग केलेलं आहे. हा माझ्याजवळ अहवाल आहे की 90% मिरची हे धुळल्यामुळे गेलेली आहे म्हणून. आता मलाही काही समजत नाही, तुम्हालाही काही समजत नाही.
खरीच गोट आहे बा, मला तर काहीच समजत नाही. मा कसं आहे, मला पाहिजे एक तर माहिती नाही, एक तर कागद. मला एक सांगा की हा एकूण तुमचा पलाट किती आहे आणि याला खर्च किती झाला, किती नोट मोजली खर्च केली आता लोक?
हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. 20 गुंठे म्हणजे अर्धा एकर. यात मी नाही काही तर 1.25 ते 1.5 लाख रुपये लावून चुकलेला आहे यावर्षी ह्या मिरचीला फक्त. सेडनेट अलग आहे. सेडनेटची जिजाऊची किस्त चालू आहे. त्याची किस्त भरा लागत होती मार्च महिन्यात, किस्त पण भरणं नाही झाली. 1.25 लाख रुपये लागून या प्लॉट मधले फक्त 30 ते 40 हजार रुपये वसूल झालेले आहे या धुळल्यामुळं.
बरं, मला एक गोष्ट सांगा तुम्ही, आता हा सारा तुमचा मी पलाट पाहिला, हे मिरची पाहिली, यात तुम्हाला किती रुपये उत्पन्न अपेक्षित होतं? तुमचं आजच्या तारखेत किती रुपये नुकसान झालं आहे?
मला यात 6 लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं यावर्षी. प्लॉट जर पाहता, माझं इथं नाही काही तर 5 ते 6 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे यावर्षी.
बरं, आता तुम्ही हे एवढं तुमचं नुकसान झालं, याच्या काही तक्रारी गिक्रारी केल्या नाहीत का? फक्त वावरातल्या वावरात चकरा मारल्या?
सर्व ठिकाणच्या ओशी आहे आपल्याजवळ. जिल्हा अधिकारी, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुख्यमंत्री सडक योजनेचा, सगळ्या सगळ्या ओशा आहे. एक महिन्याच्या अगोदरच्या ओशा आहे आपल्याजवळ. याच्यावर कोणताच कागद आपल्यापर्यंत, घरापर्यंत पोहोचला नाही किंवा कोणताच काही कार्यक्रम आपल्याजवळ पोहोचलेला नाही आहे.
तर आता ठीक आहे, ठीक आहे.
त्या सगळ्या ओशा आहे, सगळ्या.
तुम्ही साऱ्या ते ओशी दाखवून राहिले, ओशीचं नाव काढलं की मला दुसरंच नाव आठवते. तर मला एक सांगा, तुमचं आता नेमकं म्हणणं काय आहे?
मला माझी पूर्णतः मदत मिळावी. जे माझा लॉस झालेला आहे नुकसानीचा, ते पूर्णतः मदत मिळावी.
तर आणखीन एक शेतकरी आहेत, ते त्याचे रिलेटिव्ह आहेत. का राजू, हे पाहिलं ना पीक, एकदम असं जीव मयमय झालं हो. पुरा पुरा खकाना वाजला राजू मिरचीचा तर.
मिरचीचा खकाना म्हणजे ह्या सर्व ह्या रोडच्या याच्या त्याच्या यानंच वाजला. हे आता पोरं, आता नवीन नवीन पोरं आले, हे सुशिक्षित पोरं आहे. तर नोकरी पाण्याचा जर व्यवसायच नाही आला, नोकरी पाण्याचा काही ताळ नाही. शेतीकडे आले. शेतीकडे आल्यावर ते नवीन नवीन कार्यक्रम, हे नवीन नवीन प्रोग्राम करायला लागले. तर आता ह्या मिरची झाली, बाकी पीक आहे, तर ह्या पोरं त्याच्या मागं गुतले. तर यायचं ह्या नुकसान झाला खऱ्या रोडच्यानं. या धुळला.
पूर्ण आता तुम्हाला पाहूनच राहिले तुम्ही. त्या रोडचं काम बंद पडलं आहे. आता ते काम बंद पडलं तर पैशाच्यानं पडलं, कायच्याच्यानं पडलं, काय आपल्याला काही त्यातलं काही माहिती नाही. पण ह्या पोराचं नुकसान ज्या कारणामुळे झालं, त्याचं नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे. किमान 40 ते 50 हजार रुपये हप्त्याची मिरची निघणार आहे तिथे. म्हणजे तोळा असते त्याचा.
हो ना,
मार्केट प्रमाण तोळा लागते तो. हा, त्याचं नुकसान झालं. इतकं भयान नुकसान झालं का त्याच्यात तुम्हाला खाली मिरचा नाही सापडून राहिला.
आज मासोदले किटुकले नामक शेतकऱ्याच्या मी वावरात आलतो. या प्लॉटच्या बाजूनच एका रोडचं काम चालू आहे. त्याच्यानं त्या रस्त्याची जे धुळ्ळा आहे की नाही, ह्या धुळ्ळा इकडे उडला आणि याचा पुरा पुरा कार्यक्रम यानं साधून टाकलाय. याच्या वावरात जे याला ढोबळी मिरची म्हणतात, ढोबळी मिरची हिरवी असते, पण याला मा माहितीनुसार म्हणतात बॉल पेपर का बेल पेपर असं काहीतरी नाव आहे. तुम्ही जर ते पिझ्झा पाहत असाल, टीव्हीवर जाहिरात येते, तर त्याच्यात हे मिरचीचे तुकडे तुकडे टाकले जातात. म्हणजे याचा सरासरी भाव जर तुम्ही ठोकचा भाव जर पाहिला, तशी तर कमीत कमी 40-45 रुपये पाव, पण ठोकचा जर भाव म्हटला तरी 60 रुपया लोक याचा भाव असते. पण बसला ना राजो, मी आतला आता बातमी कव्हर करायला आलो, जराशा 10-12 मिरच्या माय घरी भाजीला घेऊन जातो किंवा दाखवतो बुवा अशा मिरच्या आता. अरे एक मिरची नाही म्हटलं. या शेतकऱ्याचं लाखो रुपयात नुकसान झाला. नुकसान व्हायला कारणीभूत एकच कार्यक्रम म्हणजे तो रोड. आणि त्यानं बोलताना तो शेतकरी एकदम साधारण दिसला मला की कार्यकर्त्याच्या काळीच्यानं या रोडचं बांधकाम मोडलं आहे म्हणते, असा त्याचा आरोप आहे. त्या नुकसान भरपाई लवकरात लवकर भेटायला पाहिजे. कृषी विभागानं त्याला अहवाल दिला की नुकसान म्हणजे पुरा पुरा धुळ्याच्यानं झाला. या धुळ्याच्यानं या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान प्रशासनाच्या माध्यमातून भरपाई देणं आवश्यक आहे. नाही तर तुम्ही सांगा, शेतकरी तसे आत्महत्या करून आले, अजून एका शेतकऱ्याची आत्महत्या या प्रशासनाच्या या कमिशनखोरीच्या होईल याची शक्यता दाट आहे म्हटलं भाऊ.